नमस्कार, तुम आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर सकाळी सकाळी देवपूजा केली की मन खूप प्रसन्न वाटतं. देवपूजा करून थोडीशी पॅकिंग करून थोडेसे माझे सनस्क्रीन, मॉइश्चरायझर, कंगवा वगैरे महत्त्वाच्या गोष्टी घेऊन बॅग पॅक करून आम्ही चाललो आहे दोन दिवसासाठी संभाजीनगरला. आता आम्ही निघालो आहे.
बाय बाय कर.
इकडे पेट्रोल टाकलं आणि तुम्हाला माहीतच आहे रुगूला हाय नाही बोलतायत तर तो बाय बोलतोय, तर त्यांनी तुम्हाला सर्वांना बाय बाय केले. आणि थोडं पुढं गेल्यानंतर आम्ही नाश्त्यासाठी थांबलोत. हे मी खूप नाव ऐकलेलं सोपानराव वडेवाले यांचं. मी फर्स्ट टाईम, मी पाचपेक्षा जास्त वर्ष झालेत नगरला येऊन, पण फर्स्ट टाईम मी सो इथले वडे ट्राय केले. पण मला डाऊट आहे की ही तिथली ओरिजिनल शाखा आहे का नाही, तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून कळवा. इकडे आम्ही छान वडापाव घेतला. सध्याच्या पिरियडमधला माझा फेवरेट काही जर असेल तर वडापाव आहे. रुगूला पण वडापाव भरपूर आवडतो. इकडचा वडापावचा स्वाद घेतला, छान होता, आवडला. आणि त्यांच्या त्यांनी आमच्यासाठी स्पेशल गरम गरम वड बनवून दिला. आणि इथून आम्ही निघालो. तर फार मोठा व्हिडिओ नाही केलेला आहे. हे आहे लिलियम पार्क, जे की आपला जो घाट आहे औरंगाबादला जाताना लागतो त्याच्यानंतर. आणि ही आहे ती त्रिमूर्ती जी शाळा आहे ती आहे. तर तुम्ही बघू शकता किती मोठी आहे ही शाळा.
मन म
N
नू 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 मत
H N
का
K K Monday Monday
म्हणू का म्हणू का म्हणू का?
Monday.
तर आता तुम्ही बघितलं ऋग्वेद कसं बोलायला शिकतोय, तर त्याला खूप मजा येते अशा आम्ही कुठे पण जेव्हा जात असतो तेव्हा. तर इकडे बोलता बोलता, गाणे ऐकता ऐकता आणि गप्पा मारता मारता आम्ही पोहोचलो आहे देवगडला. तर हे जो इथला जो एंट्रन्स आहे ना तो मला खूप आवडतो, खूपच सुंदर आहे हा एंट्रन्स. तुम्ही नक्कीच गेलेले असताल. आणि इथं आल्यानंतर एवढं छान वाटतं. इथलं जे वातावरण आहे ते खूप सुंदर आणि निसर्गरम्य आहे. आणि इवन इथले झाडंसुद्धा बघा किती शिस्तबद्ध आहेत. इत इथलं जो हा जो परिसर आहे ना, इथली स्वच्छता वगैरे आम्हाला खूप आवडते. आणि माझ्या मोबाईल, मला मायक्रोफोन नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मला असाच व्हिडिओ करावा लागतो. मला बरेच जण विचारतात की जेव्हा व्हिडिओ चालू असते तेव्हाच का नाही बोलत, आवाज पण रेकॉर्ड करत. तर रुगू इकडे सँडल घालतोय आणि आता आम्ही जाणार आहे आतमध्ये. तर माझ्याकडे मायक्रोफोन नाही आहे, त्यामुळे मग मला नंतर आवाज रेकॉर्ड करावा लागतो. घेईल मी लवकरच मायक्रोफोन, तेव्हा मी कळवल पण तुम्हाला. आणि आता आम्ही इकडे चाललो आहे आतमध्ये. तर हे जे दिसतंय समोरची बिल्डिंग, तो पूर्ण इथला भक्तनिवास आहे. म्हणजे तुम्हाला जर राहायचं असेल तर त्याची पण सोय आहे इकडे. आणि ह्या साईडला आहेत सगळ्या मिठाईचे दुकान, पेढे वगैरे प्रसाद. आणि आम्ही आत गेलो तर इकडे सगळ्या लोकांचं एकच एक चालू होतं, फोटो काढायचं काम. तर गर्दी होती, बऱ्यापैकी होती, म्हणजे फार पण नव्हती. गुरुवार वगैरे असेल तर खूपच जास्त गर्दी असते इकडे. आणि आम्ही चाललो आहे आतमध्ये. आणि हा जो आहे इथला हा आहे मेन एंट्रन्स आहे. इथून आत गेल्यानंतर आपण डायरेक्ट मंदिराजवळ जातो. तर हे जे इकडे नारळाचे आणि अशोकाचे वगैरे झाडं दिसतात, हे एवढं सुंदर वाटतं, एवढं छान थंड वातावरण आहे तिकडं. आणि माझ्या अंदाजे हे जे कंपाऊंड आहे याच्या पलीकडे एंट्री नाही आहे, पण ते इतकं छान शांत, खूप छान पक्षी आहेत तिकडे, पक्ष्यांचा आवाज खूप आवडतं आम्हाला इकडे. आणि इकडे आम्ही पाण्याकडे आलो आहेत. मी आतमधलं काहीच नाही शूट केलं, कारण की तिकडे मोबाईल अलाउड नाही आहे. आणि मला पण आवडतं ज्या ठिकाणी असे नियम असतात की मोबाईल वगैरे नाही. तर डायरेक्ट आम्ही पाणी पाण्याकडे आलोत. आणि बघा इकडे किती मासे होते. जर त्यांना खायला टाकलं तर ते अचानक असे वरती उड्या मारायचे आणि असं वाटतं असं वाटत होतं की अंगावर येतात की काय. आणि इकडे एक शाळेची सहल आलेली होती. हे बघून तर मला एकदम माझ्या शाळेचेच दिवस आठवले. काय सुंदर दिवस असतात ना ते. हे बघा, हे सगळे इकडं मुलं बसलेले आहेत त्या सहलला आलेले. आणि त्यानंतर आम्ही इकडे येऊन मसाला लावलेली जी काकडी असते ती घेतली. आणि इकडे बोरं वगैरे बरंच आणखी काय काय विकायला होतं. तर या मावशींनी एक ऋग्वेदला बोर दिलं टेस्ट करायला. इथे पार्किंगच्या इथे बरंचसं विकायला असतं, म्हणजे फळं वगैरे पण असतात. तर तुम्ही पण गेल्यानंतर एकदा ट्राय करून बघा. तर पैसे दिले आणि या काकडीचा रेट बघून मी म्हटलं अरे एवढ्या पैशात तर एक किलो काकडी विकत आली असती. पर जाऊ द्या, अशा छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार नाही करायचा. तर इकडून आता आम्ही आता कुठे स्टॉप घेणार नाही आहेत, आता डायरेक्ट जाणार आहेत संभाजीनगरला. काकडी खाल्ली, छान होती आणि ऊन पण भरपूर पडलेलं होतं. ऋग्गूला पण काकडी आवडली आहे. आणि एक गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे मी जवळजवळ तीन वर्षानंतर संभाजीनगरला गेली आहे. त्याच्या अगोदर मी तिकडेच होते राहायला, मी तिकडेच सेटल झालेली होते. तर जे माझे ओळखीचे वगैरे मित्र वगैरे आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे. आणि याची काय स्टोरी आहे ती मी तुम्हाला एखाद्या दिवशी नक्की सांगेल. इकडे खाऊन पिऊन ऋग्वेदला मस्त सुस्ती आली आहे, पण त्याला बोललं की मांडीवर ये झोपायला, तो काही येत नव्हता आणि असाच बसल्या बसल्या डुकल्या घेत होता. तर त्याला यामधल्या सीटवर छोट्या बसायला खूपच आवडतं आणि तो काही केलं येत नव्हता. मग त्याला जेव्हा झोप आउट ऑफ कंट्रोल झाली तेव्हा तो आला मांडीवर आणि झोपला. आणि तो आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हाच उठला डायरेक्ट. तर इकडे आम्ही आता वाळूजला जवळजवळ पोहोचलेलो आहे. तर हे जे इकडे राईट साईडला तुम्हाला एक मंदिर दिसतंय, तर हे संभाजीनगरचं फेमस वाळूज पंढरपूर जे आहे तिथलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आणि आता आम्ही ही एंट्री केली आहे. इकडे तुम्हाला एक बोर्ड पण दिसत असेल समोर की वाळूज औद्योगिक क्षेत्र म्हणून.
आणि फायनली मी पोहोचले. ही ती बिल्डिंग आहे जिथे मी पूर्वी नगरला सेटल होण्याच्या अगोदर राहायचे. तर M I D C area आहे, छोटेसेच रूम्स वगैरे असतात इकडे. तर फायनली मी पोहोचले आणि इथून लास्टची रूम होती, तिकडे मी राहायचे. ही माझी मैत्रीण रुपाली, आमची सहा वर्षापासून मैत्री आहे. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि आम्ही निघालो आहेत बाहेर फिरायला. तर कुठे जाणार आहेत हे मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगते. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.